ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा.
तर या जगाचे दार बंद होतील ज्ञानाचे. जय हो. हरी बोल.
मिथ्या कल्पना मागे सारा,
मिथ्या कल्पना मागे सारा.
मिथ्या कल्पना मागे सारा.
ए ताटी उघडा
हरी बोल.
ज्ञानेश्वरा, माऊली ज्ञानराजा, माऊली ज्ञानराजा, माऊली.
हरी बोल. दरवाजा वाजवते मुक्ताई सज्जन हो. ज्ञानोबाराय आतमध्ये मांडी घालून बसले. ज्ञानोबारायांना बाहेरून आवाज देते 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई, दादा दार उघडा, दादा दार उघडा हो दादा. नाही उघडलं दार. खिडकीच्या तोंडाला गेली. खिडकी बाजूला केली आणि सांगू लागली, दादा अहो ज्ञान दादा, तुमच्यासारख्या महान संतांनी जर असं ताटीचं दार बंद करून आतमध्ये बसलं ना दादा, तर हे जगाचे, या जगाचे ज्ञानाचे दार कायमचे बंद होऊन जातील. हे जग अज्ञानाच्या खाईत लोटल्याशिवाय राहणार नाही दादा. ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ या जगाला नाही भेटणार दादा. दार उघडा हो दादा. या मिथ्या कल्पना सगळ्या बाजूला सारा दादा, आणि दार उघडून बाहेर या दादा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साये अपराध जनाचा.
ए ज्ञान राजा, अरे योगी कुणाला म्हणतात? जे जगाचे अपराध, जगाचं दुःख जे सहन करतात ना, ते खरे योगी असतात दादा. दार उघडा हो दादा.
साहे अपराध जनाचा, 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 जनाचा.
हरी बोल.
हरी बोल,
ज्ञानराजा माऊली ज्ञानराजा साहे
हरी बोल,
साहे अपराध जनाचा संत तोची जाणा जगी, जाणा जगी. दया क्षमा ज्याचे अंगी, ज्ञाना माऊली ज्ञान राजा, ज्ञान राजा.
हरी बोल,
दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नय मना, जगी विरक्त तोची जाना.
हरी बोल.
सुख सागर, सुख सागर आपण व्हावे, जगबोधे निववावे, निववावे जगबोधे
निववावे.
बोधे निभवा निभवावे जगबोधे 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 निभवा.
निववा निववा निववा.
अरे जर त्या काळामध्ये माझ्या ज्ञानोबारायाला सुद्धा जर सज्जन हो त्या काळात त्या दुर्जन लोकांनी नसता त्रास दिला. अरे जर माझ्या ज्ञानोबारायाची अडवणूक पावला पावलाला नसती केली ना त्या काळात, तर आज माझ्या ज्ञानोबारायचा अलौकिक आविष्कार जगाला कळाला नसता सज्जन हो. नसतं कळालं या जगाला की माझे ज्ञानोबाराय निर्जीव भिंत चालू शकतात, माझे ज्ञानोबाराय निर्बुद्ध रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात. नसतं कळालं या जगाला माझ्या ज्ञानोबारायाच्या पाठीवर सुद्धा मांडे भाजल्या जाऊ शकतात म्हणून. पाठीवर मांडे.
अरे ज्या वेळेला माझ्या ज्ञानोबारायाला मांडे खाण्याची इच्छा झाली सज्जन हो, 5 वर्षाच्या चिमुकल्या मुक्ताईला ज्ञानोबारायांनी ती इच्छा बोलून दाखवली. मुक्ताईनं म्हणावं, अरे दादा कशाला चिंता करतो, साई नसली तर काय झालं दादा, तुझी ताई आहे ना. अरे आज तुझी ताई तुला मांडे करून खाऊ घालीन, जा आळंदी गावामध्ये मधुकरी मागून आण, भिक्षा मागून आण दादा. ज्ञानोबारायांनी आपल्या काखेमध्ये झोळी अडकवली. सज्जन हो, ज्ञानोबाराय आळंदी गावात गेले. 4 घर भिक्षा मागितली. माझ्या ज्ञानोबारायांनी पसाभर पीठ आपल्या झोळीमध्ये टाकलं. ज्ञानोबाराय सिद्ध बेटाच्या दिशेनं पुन्हा वापस निघाले. आळंदी गावातून बाहेर पडतात न पडतात तर सज्जन हो, ऐन वेशीमध्ये घोड्यावर बसून एक घोडस्वार येतो, नाव त्याचं विसोबा. घोड्यावर बसल्या बसल्या IT मध्ये ज्ञानोबारायला पाहिल्याबरोबर त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. ज्ञानोबारायाकडे पाहिलं आणि कडाडला विसोबा, आवाज दिला, ए संन्यासाच्या कार्ट्या, अरे आळंदी गावात येण्यासाठी मनाई केलेले असताना, मज्जाव केलेला असताना काय रे असतं तुमचं काम? हात जोडले ज्ञानोबारायांनी, काका, अहो काका, मायबाप निघून गेल्यापासून आजपर्यंत एकदाही मांडे खाण्याची इच्छा पूर्ण झाली नाही हो काका. आईच्या त्या गोड गोड मांड्यांची आठवण झाली म्हणून 4 घर भिक्षा मागितली आणि पसाभर पीठ घेऊन चाललोय काका, बेटाकडे चाललोय. अरे मांड्या खाण्याची इच्छा तुमच्यासारख्या संन्यासाच्या कार्ट्यांना, ती तर आम्हा विद्वान पंडितांना व्हावी. तुम्हाला मिळाले तर शिळे तुकडे खावेत, नाहीतर रात्र उपवासी रात्र काढावी. एवढ्यावर नाही थांबला, घोड्यावरून उडी मारली विसोबानं. सज्जन हो, माझ्या ज्ञानोबारायाच्या काकेतली झोळी त्यानं हिसकाटून घेतली. 4 घर पसाभर, 4 घर भिक्षा मागून पसाभर पीठ जे आणलं होतं ना, ते सगळं पीठ त्यानं पालथं केलं, झोळी पालथी केली. एवढ्यावर विसोबा थांबला नाही, आपल्या पायातल्या खेटरानं ते पीठ माती मोल करायला सुरुवात केली. सज्जन हो, अरे ज्या वेळेला तो विसोबा ते पीठ माती मोल करत होता ना, त्यावेळेला माझ्या ज्ञानोबारायाच्या डोळ्यातून गळगळ अश्रूच्या धारा सुरू झाल्या. पण सांगणार कुणाला हो, ज्यांना सांगायचं ते मायबाप जगाचा निरोप घेऊन केव्हाच निघून गेले होते. डबडबल्या डोळ्यानं माझ्या ज्ञानोबारायांनी तसंच ते पीठ भरायला सुरुवात केली. सज्जन आहोत, रडत रडत ज्ञानोबारायांनी सिद्ध भेट गाठलं. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई वाट पाहत होती, माझा ज्ञानदादा आता भिक्षा मागायला गेलाय, माझा ज्ञानदादा पीठ घेऊन येईल आणि माझ्या ज्ञानदादाला आता मी गोड गोड मांडे करून खाऊ घालीन. मायबाप जसं ज्ञानोबाराय जवळ आले, ज्ञानोबारायला आलेलं पाहिल्याबरोबर धावत आली मुक्ता. 5 वर्षाचं निरागस लेकरू मुक्ताई धावत आली आणि ज्ञानोबारायाच्या कमरेला तिनं कडकडून मिठी मारली. दादा का रडतोस रे दादा, मारलंय का तुला कुणी, शिव्या दिल्यात का कुणी, वाईट बोललाय का दादा, सांगणार रे दादा, बोल ना दादा, ज्ञानदादा, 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 ज्ञान दादा दादा दादा. 5 वर्षाची चिमुकली मुक्ताई सज्जन हो कमरेला मिठी मारली, विचारते, दादा सांगणारे दादा, बोल ना दादा, का रडतोयस, बोलणारे. माझ्या ज्ञानोबारायाच्या डोळ्यातून घळघळ अश्रूच्या धारा येतात. मुक्ताईला ज्ञानोबाराय सांगतात, अगं मुक्ते, गरीबाचं भाग्य गरीबच असतं मुक्ते. अगं असं वाटलं होतं आज तरी मांडे खायला मिळतील. आईच्या गोड मांड्यांची आठवण झाली होती. चार घर भिक्षा मागितले आणि पसाभर पीठ घेऊन बेटाकडे येत होतो मुक्ते. रस्त्यानं येता येता त्या विसोबानं सगळं पीठ माती मोल केलं ग, माती मोल केलं. माझे ज्ञानोबाराय सज्जन हो डबडबल्या डोळ्यानं मुक्ताईला सांगतात. झोळी ज्ञानोबारायनं बाजूला टाकली, मायबाप झोळी बाजूला टाकली. ज्ञानोबारायांनी शिदा झोपडीमध्ये आतमध्ये प्रवेश केला, कुटियामध्ये ताटीचं दार बंद केलं. बस मुक्ते, या जगाचं तोंड बघण्याची इच्छा राहिली नाही आता. अगं कुठपर्यंत सहन करावं, गरीबाचं भाग्य गरीबच असतं मुक्ते. आता या जगाचा कंटाळा आलाय. दार बंद केलं ज्ञानोबारायांनी, आतमध्ये बसले ज्ञानोबाराय मांडी घालून. बस मुक्ते, आता बाहेर येण्याची इच्छा नाही माझ्या मुक्ताईच्या. या जगाचं भविष्य 5 वर्षाच्या मुक्ताईच्या ध्यानात आलं आणि मायबाप 5 वर्षाची चिमुकली मुक्ता धावत गेली, त्या ताटीचं दार वाजवायला लागली. दादा, अहो ज्ञान दादा, दार उघडा दादा. दादा तुमच्यासारख्या महान संतांनी जर असं ताटीचं दार बंद करून आतमध्ये बसलं ना दादा, जर सज्जन हो त्या दुष्ट लोकांनी दुर्जनांनी नसतं ज्ञानोबारायांना त्रास दिला तर आज या जगाला सज्जन हो माझ्या ज्ञानोबाराच्या पाठीवर मांडे भासतात हे जगाला नसतं कळालं. पहा, नसता कळाला ज्ञानोबारायाचा अधिकार जगाला. कोण ज्ञानोबाराय? आज 700 वर्षापेक्षा अधिक काळ होऊन गेलाय. अरे आपल्या आजोबाच्या वडिलाचं पंजोबाचं नाव आपल्याला माहिती नाही, पंजोबाच्या वडिलाचं नाव आपण सांगू शकत नाहीत. 700 वर्षापेक्षा अधिक काळ झालेला आहे, तरीही महाराष्ट्रातल्या लहान लेकराला सुद्धा विचारा ज्ञानोबाराय माहिती आहेत का? लहान लेकरू सुद्धा महाराष्ट्रातलं कोणतंही सांगेल, हो आम्हाला माहिती आहे ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये ज्यांची समाधी आहे. नसतं कळालं या जगाला सज्जन हो, सहजासहजी नाही मिळाली ती पोळी, संतत्व सहजासहजी नाही मिळालं, नाही कळला ज्ञानोबारायचा अधिकार जगाला. कोण ज्ञानोबाराय? तुझ्या समाधीच्या पुढं उभ आभाळ वाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फिक झालं.
गाता देवा तुझी ओवी, केली जीवाची काजळी. अंतरात ज्योत तेवली, तूच देवा ही वाट दावली. हे माऊली तूच देवा ही वाट दावली. घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानराज माझी माऊली. सहजासहजी नसता कळाला हो या जग.